पिंपळनेर नगरपरिषद निवडणूक लाडक्या बहिणींच्या आशीर्वादाने विजय पक्का, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे. पिंपळनेर नगरपरिषदेच्या स्थापनेनंतर पहिल्यांदाच होत असलेल्या सार्वत्रिक निवडणुकीच्या प्रचारासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची जाहीर सभा मोठ्या उत्साहात पार पडली. सभेची सुरुवात अहिराणी भाषेत करत शिंदे यांनी लाडक्या बहिणींच्या आशीर्वादानेच विजय पक्का आहे असा ठाम विश्वास व्यक्त केला. विधानसभेत गाजलेली लाडकी बहीण योजना कायम राहणार असून जोपर्यंत हा तुमचा भाऊ सत्तेत आहे तोपर्यंत ती बंद पडणार नाही असे आश्वासन शिंदे यांनी दिले. तसेच युवकांसाठी रोजगार आणि शेतकऱ्यांसाठी 32,000 कोटींची पीक भरपाई दिल्याचे सांगत साक्री साखर कारखाना सुरू करण्याची प्रक्रिया सुरू झाल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. पिंपळनेरच्या विकासासाठी त्यांनी शुद्ध पाणी पुरवठा, केंद्र रस्त्यांसाठी निधी, अनियमित घरांचे प्रश्न, नगरपरिषदेची नवीन इमारत, जॉगिंग ट्रॅक आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक उभारण्यासारख्या अनेक महत्त्वपूर्ण घोषणा केल्या. नगर विकास विभागाकडून शहराला भरघोस निधी देण्याचे आश्वासनही त्यांनी दिले. मी देणारा आहे, घेणारा नाही असा टोला विरोधकांना लगावत बाळासाहेब ठाकरेंच्या 80% समाजकारणाच्या तत्वावर आपण चालत असल्याचे त्यांनी अधोरेखित केले. त्याचवेळी मालेगाव डोंगराळे येथील घटनेचा तीव्र निषेध करत त्या नराधमाला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे अशी कडक भूमिका त्यांनी मांडली. निवडणुकीत 20 जागांसाठी 74 उमेदवार रिंगणात असून येत्या 2 तारखेला धनुष्यबाणाच्या चिन्हावर मतदान करून नगर परिषदेवर भगवा फडकविण्याचे आवाहन एकनाथ शिंदे यांनी केले. ब्युरो रिपोर्ट, पिंपळनेर, सहसंपादक अनिल बोराडे.
महाराज की जय. भवानी. बट्टा पिंपळनेर वालासले राम राम. बोला खंडोजी महाराज की, बोला खंडोजी महाराज की, गांगेश्वर भगवान की, गांगेश्वर भगवान की. आजच्या सभेला उपस्थित माझे सहकारी मंत्री दादा भुसेजी, आपल्या लोकप्रिय आमदार मंजुळाताई गावित, जिल्हा प्रमुख तुळशीराम गावित. बघा, तुळशीराम गावित यांचं मी मनापासून अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा याच्यासाठी देतो की तब्येतीचा सगळं बाजूला ठेवून या ठिकाणी भगवा फडकवण्यासाठी ते स्वतः इथं उपस्थित आहेत. म्हणजे आधी लगीन कोंढाण्याचं मग माझ्या रायबाचं, असा हा तुळशीराम आहे.
पण काही लोकांना अपचन होतं, एवढं खातात एवढं खातात, काही लोक ढेकरही देत नाहीत. पण काही लोकांची जळमळ मळजळ मळमळ जळजळ काही थांबत नाही. त्यांना डॉक्टर बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना पण आपण काढला आहे, पण तिथंही काही थांबत नाही. त्यांना तुम्ही जमाल घोटा दिला पाहिजे. जमाल घोटा माहीत आहे ना? अरे एवढा द्वेष, एवढा तिरस्कार, एवढा अहंकार, किती किती रात्रंदिवस एकनाथ शिंदेला पाण्यात पाहून पाहून 2.5 वर्ष मला आरोप प्रत्यारोप शिव्या शाप सगळं दिलं. पण मी काही चिंता केली नाही, कारण माझ्याबरोबर महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, शेतकरी सगळे होते. आणि मी त्यांना आरोपाने नाही, त्यांना टीकेतून आरोपातून उत्तर दिलं नाही, मी त्यांना कामातून उत्तर दिलं. आणि म्हणून या महाराष्ट्राने अतिशय मोठा विजय विधानसभेत महायुतीला मिळवून दिला. छुपी युती काही लोकांनी केली आहे. आपण आपला बेधडकपणे बाळासाहेब सांगायचे काँग्रेस बरोबर जायचं नाही, काँग्रेसची युती करायची नाही, परंतु या ठिकाणी काही ठिकाणी छुप्या युती आहे, जाऊ दे त्याच्याकडे बघायचं नाही, पण तुम्हाला कामाला उत्तर मिळेल. कामाला या ठिकाणी कामाची पोचपावती मिळाल्याशिवाय राहणार नाही, कारण या ठिकाणी पिंपळनेरचे मतदार जे आहेत यांना स्वीकारणार नाही, कामाला स्वीकारतील. आणि आपण करून दाखवलंय. करतो बघतो बघ पाहतो वाला नाही, no reason on the spot decision, बिलकुल काय मागे पुढे नाही बघायचं. आणि म्हणून मला